दोडका खायचा म्हटला का बरेच जणांना आवडत नाही, तर मग या प्रकारे आपण आज दोडक्याचा ठेचा रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा असे दोडके घेतलेले आहे, छान कवडे कवडे कवडेच दोडके घ्या, मस्त ताजे ताजे, मग कुटायलाही हलकं होतं. आणि तुम्ही पुढं बघणारच आहे आपण कसा दोडक्याचा ठेचा बघणार आहे, पारंपरिक पद्धतीने तयार केलेला अगदी खूप सुंदर हा दोडक्याचा ठेचा लागतो आणि पारंपरिक पद्धतीने आपण तयार करत आहोत. बघा दोडके स्वच्छ धुवून घेतले मी आधी, नंतर असे आपल्याला त्याचे ते शिरा काढून घ्यायचे आहे. आणि आता बघा शिरा काढून झालेले आहे. इथं मी पाव किलोच दोडके घेतलेले आहे. आणि आता बघा आपल्याला असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. बघा किती कवडा दोडका आहे, बघा असा कवडाच दोडका हवा. जर खूप रफ असा दोडका असला तर मग तो ठेचायलाही जी म्हणजे हो ठेचता पण येत नाही आणि चवीमध्ये पण फरक पडतो. आता बघा आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे दोडक्याच्या ठेच्याला. आपण 7 ते 8 हिरवी मिरची घेतली, 2 टोमॅटो घेतले, लसूण पाकळ्या घेतल्या, एक कांदा असा कट करून घेतला. आता बघा इथं मी लाकडी बडगी घेतलेली आहे आणि ठेचणी. आता बघा दोडके आपल्याला आधी ठेचून घ्यायचे आहे. आणि बघा असे कवडे दोडके घेतले ना तर असे पटपट मस्त ठेचता येतं. किती छान आहे बघा, काही वेळ लागत नाही, किती सुंदर बघू शकता तुम्ही. जर एकदा हा दोडक्याचा ठेचा जर बनवला ना तर खरोखर सांगते याची चव तुम्ही विसरणार नाही. आणि दोडका न खाणारे सुद्धा हा दोडक्याचा ठेचा नक्की खातील. तुम्ही रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला संपूर्ण कळेल. आता बघा आपला दोडका एकदम मस्त असा कोवडा असल्यामुळे पटकन असा ठेचला गेला. खूप बारीक पण करायचा नाही आणि खूप जाड पण ठेवायचा नाही. आता आपण हा ठेचलेला दोडका एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता बघू शकता मस्त दोडका ठेचून झालेला आहे. आणि आता तुम्ही पुढं रेसिपी बघालच. आता आपल्याला आपण जो मसाला काढलेला आहे, मसाला म्हणते मी, आपण जो आपल्याला लागणारं साहित्य आहे, कांदा एक कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची 7 ते 8, लसूण पाकळ्या, एक कांदा अख्खा पूर्ण घेतलेला आहे. छान अशी चव येते. आता हे पण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. आता तुम्ही मिक्सरला पण थोडंसं जाड बारीक फिरवू शकता, पण आपण पारंपरिक पद्धतीने तयार करत आहोत म्हणून मग असं मस्त ठेचून जर घेतलं ना तर छान जुन्या आठवणी पण जाग्या होतात आणि छान असं आपल्या आजी वगैरे मस्त अशा ठेचूनच करायच्या. आणि बघू शकता आता कांदा, लसूण आणि हिरवी मिरची एकत्र ठेचून झालेली आहे. त्यानंतर कढई गॅसवर ठेवली. कढई तापल्यानंतर 2 ते 3 पड्या तेल टाकलं, जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आता जो कांदा, लसूण, हिरवी मिरची आपण जे थोडंसं जाड बारीक ठेचून घेतलं होतं ते छान असं टाकून परतवून घेतलं. खूप असं करपू द्यायचं नाही. आता आपण जे टोमॅटो घेतले होते 2, ते टोमॅटो मी कट करून घेतले, ते सुद्धा मी आता आपल्या ठेच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. म्हणजे जे लसूण, हिरवी मिरची आणि कांद्याचं वाटण केलं होतं, म्हणजे ठेचून घेतलं होतं, त्याच्यात टाकून घेतलं. आता टोमॅटो थोडंसं तेलात परतवल्यानंतर हळद टाकून घेतली बघा मी 1 चम्मच. त्यानंतर बघा थोडंसं अर्धा चम्मच मी इथं गरम मसाला वापरलेला आहे. खूप छान अशी ही रेसिपी आहे, नक्की तुम्ही करून बघा. आणि जर तुम्हाला खरोखर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता बघा जो आपण ठेचलेला दोडका होता तो टाकून घेतला मसाल्यामध्ये आणि तुम्ही पुढं बघणारच आहे काय सुंदर बघा, बघता क्षणी तोंडाला पाणी येणार आहे. तुम्ही दोडक्याच्या ठेच्यासोबत गरम गरम बाजरीची भाकरी, चपाती किंवा ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी खाऊ शकतात. आता छान असं थोडंसं परतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा परतवून घ्यायचं. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, वाफेवरच आपल्याला होऊ द्यायचा आहे मस्त हा ठेचा. बघा टोमॅटो तुम्ही स्किप पण करू शकता, पण टोमॅटो मस्त अशा हिरव्यागार दोडक्याच्या ठेच्यामध्ये लाल लाल टोमॅटो दिसायलाही सुंदर दिसतं, खायलाही टेस्ट वाढते आणि खूप सुंदर असं मस्त छान दिसायला दिसतो दोडक्याचा ठेचा. आता थोडंसं झाकण ठेवल्यानंतर बघू शकता तुम्ही दोडका कवडा असल्यामुळे मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि काय छान असा दोडक्याचा ठेचा बघा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. आता मी अगदी थोडेसे दाणे भाजून घेतले होते शेंगदाणे आणि थोडंसं जाड बारीक भरडा असा तो करून घेतला, बडगीमध्येच थोडासा कुटून घेतला असा. आणि आता बघा आपलं जेव्हा दोडकं छान असं शिजून येतं ना तेव्हा म्हणजे शेवटी आपल्याला तो दाण्यांचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर परतवल्यानंतर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर तर पाहिजेच आणि कोथिंबीरशिवाय तर भाजीला मग चवच नाही. माझी फेवरेट आहे भाजीमध्ये कोथिंबीर टाकायला, मला तर कोथिंबीर आवडतेच, पण काल मटकीच्या भाजीमध्ये कोथिंबीर न होती. आता बघू शकता दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे आणि किती सुंदर झालेला आहे. मस्त गरमागरम भाकरीसोबत तुम्ही नक्की खा आणि मला नक्कीच सांगा तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी. आणि नवीन कोणी आलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलला नक्की भेट देत जा, दररोज नवनवीन रेसिपी मी तुमच्याकरता घेऊन येते. नक्की मला सांगा रेसिपी आवडली का. श्री स्वामी समर्थ.